मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात एक मुद्दा कायम तापत असतो, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. आजवर या प्रश्नासाठी कितीतरी मोर्चे निघाले, कितीतरी आंदोलनं झाली आणि कितीतरी आश्वासनं दिली गेली, पण प्रत्येक वेळी एकच प्रश्न पुढे येतो, खरंच समाजाला याचा फायदा होतोय का, की फक्त घोषणांचा आणि कागदोपत्री निर्णयांचा खेळ सुरू आहे? आताच पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठं आंदोलन पेटलं. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर 5 दिवस उपोषण केलं. सरकारसमोर 8 मागण्या ठेवल्या आणि सरकारनं त्यापैकी बहुतांश मागण्या मान्य केल्या. समाजात गुलाल उधळून उत्सव साजरा झाला, पण या उत्सवानंतर लगेचच एक नवीन वाद सुरू झाला. कारण सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणासाठी याचिका लढवणारे सामाजिक कार्यकर्ते vinod patil यांनी थेट सरकारवरच सवाल केला. हे आरक्षण फेल असल्याचाच त्यांनी दावा केला, तोही आकडेवारीनिशी. नेमके vinod patil यांनी मांडलेले मुद्दे काय आहेत? जरांगेंचं आंदोलन पुन्हा एकदा फोल ठरलं का? पाहुयात या सविस्तर रिपोर्टमधून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय ताजं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सरकारनं आंदोलनानंतर काढलेला GR म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची घोषणा होती. जरांगे पाटलांनी हे मान्य करत उपोषण मागे घेतलं, समाजाने आनंद व्यक्त केला. पण vinod patil यांनी यावर जाहीरपणे म्हटलं की या GRचा टाचणीभरही फायदा समाजाला होणार नाही. त्यांनी ठाम शब्दात सांगितलं की या GR मधून एकाही व्यक्तीला प्रत्यक्षात प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यांनी हा GR 100 पैकी -0 मार्क्स देण्यासारखा असल्याचं सांगून मोठं आव्हान सरकारसमोर ठेवलंय. vinod patil यांची भूमिका अगदी स्पष्ट आहे. ते म्हणतात की सरकार वारंवार सांगतं 58 लाख नोंदी सापडल्या, पण त्यांचा सवाल असा आहे की या 58 लाख नोंदीत विदर्भ, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र यांचे किती आहेत? खरं तर मराठवाड्यात फक्त 48,000 नोंदी मिळाल्यात आणि त्या आधारावर 2,39,000 अर्ज दाखल झालेत. ही गोष्ट स्वागतार्ह असली तरी प्रश्न तिथेच आहे. मग बाकी लाखो मराठ्यांचं काय, ज्यांच्याकडे अजिबात नोंदी नाहीत, पुरावे नाहीत, त्यांना आरक्षण कसं मिळणार? याबाबत GR मध्ये काहीही स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे प्रत्यक्षात हा निर्णय फक्त काहींना थोडाफार उपयोगाचा ठरेल, पण संपूर्ण समाजाला नाही. याच ठिकाणी राजकीय समीकरणं पुढे येतात. मागच्या वेळी जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जरांगे पाटलांना तोडगा काढून दिला आणि गुलाल उधळून मोठा विजय मिळाल्यासारखं दाखवलं. पण vinod patil म्हणतात की प्रत्यक्षात प्रश्न सुटला नाही, फक्त वेळ मारून नेण्यात आली. आता पुन्हा आंदोलन पेटलं तेव्हा सरकारच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटील मैदानात आले. जरांगे पाटलांना उपोषण सोडायला तयार केलं आणि गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा झाला. पण हा गुलाल फक्त नाटक आहे असं vinod patil म्हणतात. ते स्पष्ट आव्हान देतात की विखे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन सांगावं की नेमका या GRचा अर्थ काय आहे.
कारण ज्यांच्याकडे पुरावे नाहीत त्यांना हा GR लागू होत नाही आणि ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनाच फायदा होणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा समाजातील मोठा भाग वंचित राहणार. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची गोष्ट वेगळी आहे. त्यांनी आंदोलनातून 8 मागण्या ठेवल्या. त्यात आंदोलनादरम्यान मृत झालेल्यांच्या कुटुंबांना मदत, सरकारी नोकरी, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणं, प्रलंबित जात पडताळणी प्रकरणांना मान्यता अशा मागण्या मान्य करण्यात आल्या. पण मुख्य मागणी MarathaKunbi एकच असा निर्णय याला अजून 2 महिन्यांचा वेळ मागण्यात आला. सातारा गॅझेट अंमलबजावणीसाठी 1 महिन्याचा वेळ मागण्यात आला. म्हणजे अजून मोठ्या प्रश्नांवर सरकार फक्त वेळ खेळतंय. जरांगे पाटलांनी मात्र सरकारच्या आश्वासनांवर विश्वास ठेवून उपोषण मागे घेतलं. इथंच प्रश्न निर्माण होतो, जरांगे पाटलांचं समाधान नेमकं कशामुळे झालं? समाजाला जे काही मिळालं त्यात खरंच समाधानकारक असं काय होतं? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. vinodpatil यांची एक भूमिका कायम ठाम राहिली आहे. त्यांनी MarathaAndolan मराठवाड्यात हाताळलं, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि न्यायालयीन लढाई लढली. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि कायदेशीर दृष्टिकोन समाजासाठी महत्वाचा आहे. ते म्हणतात की हा GR म्हणजे फक्त एक प्रक्रिया आहे, निर्णय नाही. यात फक्त एवढंच लिहिलंय की ज्यांच्याकडे वंशावळ, पुरावे, घर चौकशी अहवाल असेल त्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल. पण जे फक्त मराठा आहेत, कुणबी मराठा नाहीत, त्यांना यातून काहीही मिळणार नाही. म्हणजेच सरकारनं काढलेला कागदाचा हा तुकडा समाजाच्या बहुतांश घटकांना उपयोगाचा नाही. इथं मोठं राजकारणही दडलंय. शिंदे सरकारकडून वारंवार समाजाला खुश करण्यासाठी अशा घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्ष तोडगा निघत नाही. भाजप नेत्यांनी जबाबदारी विखे पाटलांवर ढकलली. फडणवीस सरकारकडून वारंवार समाजाला खुश करण्यासाठी अशा घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्ष तोडगा निघत नाही. भाजप नेत्यांनी जबाबदारी विखे पाटलांवर ढकलली. जरांगे पाटलांनी सरकारसोबत संवाद साधला, आंदोलन संपवलं, पण समाजाचा एक मोठा गट आज vinodpatil यांच्या बाजूने उभा राहतोय, कारण त्यांना वाटतं की सत्य बोलण्याचं धाडस फक्त विनोद पाटलांनी दाखवलं. आता मोठा प्रश्न असा आहे की यापुढे नेमकं काय होणार? कोर्टात हा GR टिकणार का? बाकी लाखो मराठ्यांना खरंच आरक्षण मिळणार का? जरांगे पाटलांनी आंदोलन संपवून समाजाची दिशाभूल केली का? की सरकारचं हे पाऊल फक्त राजकारणापुरतं मर्यादित होतं? हे प्रश्न अजूनही हवेतच आहेत. मंडळी, मराठा आरक्षणाची लढाई अजून संपलेली नाही, उलट ती आता एका नव्या टप्प्यावर आली आहे. सरकारनं दिलेल्या GR वर विश्वास ठेवायचा की विनोद पाटलांच्या आकडेवारीवर? येत्या काही दिवसात कोर्टात काय घडतं, सरकार कोणते ठोस निर्णय घेतं आणि समाज कोणाच्या पाठीशी उभा राहतो हेच ठरवणार महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य. तुम्हाला काय वाटतं? vinodpatil म्हणतात तसं जरांगे यांचं आंदोलन सरकारने गुंडाळलंय का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.